गेल्या काही दिवसांपासून tharla Tar Mag मालिकेत नवनवीन ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे प्रेक्षकांच्या मनात सुद्धा आता पुढे काय होणार याबद्दल उत्सुकता निर्माण झाली होती. याशिवाय आता ही मालिका अर्धा तास प्रक्षेपित न करता रोज 8:15 ते 9 अशी पाऊण तास प्रक्षेपित केली जाते. या सगळ्याचा सकारात्मक परिणाम मालिकेच्या TRP वर झाला. tharla Tar Mag मालिकेला पुन्हा एकदा रेकॉर्ड ब्रेक TRP मिळाला आहे. tharla Tar Mag मालिका गेल्या काही आठवड्यांमध्ये TRPच्या शर्यतीत दुसऱ्या स्थानी गेली होती, पण मालिकेच्या टीमने भरपूर मेहनत घेऊन पुन्हा एकदा त्यांचं अव्वल स्थान पटकावलं आहे. tharla Tar Mag मालिकेला गेल्या आठवड्यात 7 TRP rating मिळाली आहे. सध्याच्या काळात टेलिव्हिजन मालिकेला 7 TRP मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे सर्व स्तरांतून tharla Tar Mag मालिकेवर कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. अशातच सायलीची भूमिका साकारणाऱ्या जुई गडकरीने सुद्धा या रेटिंगबद्दल पोस्ट शेअर करत आनंद व्यक्त केला आहे. tharla Tar Mag मालिकेच्या सगळ्या प्रेक्षकांचा आभार मानत जुईने खास पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये जुईच्या हातात चॉकलेट असल्याचं पाहायला मिळत आहे. tharla Tar Mag मालिकेला 7 TRP rating मिळालं. प्रेक्षकांना तुमचं खूप खूप आभार. प्रेक्षकांचं प्रेम हीच खरी ट्रॉफी अशी पोस्ट शेअर करत जुईने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर tharla Tar Mag मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.